काय एवढीच आहे ती वे, बाकीची कुठे काय भांगलायला गेली का? विठ्ठला विठ्ठला. माफी मागून बोलते. खर तर आपल्याला देवच कळला नाही. देव जर का कळला असताना तर इथं बसायला जागा पुरली? तुम्हीच म्हणताय बरं, इथं बसायला जागा पुरली नसती. अरे हे सुख स्वर्गात नाही. आपण मेल्यावरती जर का स्वर्गात गेलो आणि देवाला म्हटलं, देवा भजन करूया का, कीर्तन करूया का, दिंडी काढूया का, तर देव म्हणेल असलं इथं चालत नाही, त्यासाठी खाली जावं लागतंय. हे सुख जर का स्वर्गात नसेल तर इथला आनंद इथंच घेतला पाहिजे असं मला वाटतं. विठ्ठल विठ्ठल. आपण अभंगावरती येऊया. जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या समोर काही साधक बसले आणि त्यांनी काही प्रश्न विचारले. देवाचा भाव कसा आहे, देवाचा भाव बघून आपण कसं राहिलं पाहिजे, देह भान विसरून आपण काय केलं पाहिजे, देव आपल्यावरती कृपा करेल का आणि यासाठी पुरावे काय. त्यावेळेस तुकाराम महाराजांनी त्या बसलेल्या साधकांचा भाव बघून त्यांना खूप छान उत्तर दिलं आणि ते उत्तर म्हणजे हा अभंग आहे. इथे अभंगाची सुरुवात होते, अभंगाचं प्रथम चरण.